Hello students, welcome back to my channel. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मधला नेक्स्ट पॉईंट पाहणार आहोत, जो आहे की reaction of haloalkanes. Now reaction of haloalkanes classified into mainly three types of a reaction. First is the nucleophilic substitution reaction, second is the elimination reaction and third is the reaction with metals. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणजेच काय आणि त्याच्या ज्या दोन टाइप्स आहेत SN1 reaction आणि SN2 reaction discuss करणार आहोत. तर first of all nucleophilic substitution reaction म्हणजेच काय? The reaction in which nucleophile replace an existing atom or group of atom is called nucleophilic substitution reaction. म्हणजेच असा ॲटम म्हणजेच आपण ज्याच्याकडे की एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स असतात, म्हणजेच न्यूक्लियोफाईल काय करतोय, न्यूक्लियोफाईल एका ॲटमला ऑर ग्रुप ऑफ ॲटमला रिप्लेस करतोय, मग त्या रिप्लेसमेंटलाच आपण न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन म्हणतो. रिप्लेसमेंट कोणा थ्रू होते तर न्यूक्लियोफाईल थ्रू होते, म्हणून आपण या रिएक्शनला काय म्हणतो, न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. आता या रिएक्शन मध्ये ज्या तुम्हाला बेसिक कन्सेप्ट माहिती पाहिजेत की न्यूक्लियोफाईल म्हणजेच काय, लिव्हिंग ग्रुप म्हणजेच काय आणि सबस्ट्रेट म्हणजेच काय, तर ते आपण अगोदर डिस्कस करणार आहोत आणि नंतर आपण SN2 reaction आणि SN1 रिएक्शनला स्टार्ट करणार आहोत. न्यूक्लियोफाईल म्हणजेच काय तर nucleophile it has extra electrons, lone pair or negative charge and it is attack on a positive center. आता न्यूक्लियोफाईल म्हणजेच काय तर न्यूक्लियोफाईल जवळ काय असतात, एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स असतात. आता ते extra electrons in the form of lone pair किंवा निगेटिव्ह चार्जच्या फॉर्म मध्ये असतील, तर ते जे न्यूक्लियोफाईल आहे ते न्यूक्लियोफाईल कुठे अटॅक करतील तर ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह सेंटर आहे, ज्या ठिकाणी इलेक्ट्रॉन डेफिशियन्सी आहे त्या ठिकाणी हे जे न्यूक्लियोफाईल्स आहेत ते न्यूक्लियोफाईल्स अटॅक करतील. तर न्यूक्लियोफाईल म्हणजेच काय तर न्यूक्लियोफाईल असे ॲटम किंवा ग्रुप ऑफ ॲटम ज्यांच्याकडे की एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स असतील किंवा त्यांच्यावरती लोन पेअर प्रेझेंट असतील त्यांना आपण न्यूक्लियोफाईल म्हणणार. आणि हेच न्यूक्लियोफाईल कुठे अटॅक करणार आहेत तर पॉझिटिव्ह सेंटरवरती, जिथे की इलेक्ट्रॉन डेफिशियन्सी आहे. Example OH negative, hydroxyl, water molecule, ammonia, KCl, ETC. म्हणजे हे जे एक्झाम्पल्स आहेत यांना आपण म्हणजे यांच्याकडे काय आहे, OH वरती निगेटिव्ह चार्ज आहे तर मग त्याच्याकडे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स आहेत. वॉटर मॉलिक्यूल वरती ऑक्सिजन वरती दोन लोन पेअर आहेत म्हणजेच एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत. अमोनियामध्ये नायट्रोजन वरती एक लोन पेअर प्रेझेंट आहे, KCN मध्ये सायनाइड वरती काय आहे, एक लोन पेअर प्रेझेंट आहे. तर मग यांना आपण काय म्हणणार, न्यूक्लियोफाईल म्हणणार. Now next is the substrate. आता सबस्ट्रेट म्हणजेच काय तर मग ज्यावेळेस आपण रिएक्शन मध्ये जो रिएक्टंट म्हणतो तर रिएक्टंटलाच अदर एक नेम काय आहे तर सबस्ट्रेट आहे, जो तुमचा हॅलो अल्केन असणार आहे. तर मग हॅलो अल्केन काय असेल तुमचा रिएक्शन मध्ये या सबस्ट्रेट असेल. नेक्स्ट आहे लिव्हिंग ग्रुप. आता लिव्हिंग ग्रुप म्हणजेच काय तर जे आता हॅलोजन ॲटम्स आहेत, आता हॅलोजन ॲटमला आपण कॉमनली एक्स म्हणून शो करतो, तर मग हे जे हॅलोजन ॲटम्स आहेत ते हॅलोजन ॲटम रिएक्शन मधून इझिली रिमूव्ह होतात, म्हणून त्यांना आपण लिव्हिंग ग्रुप म्हणतो. आणि ते लिव्ह होताना ते जे इलेक्ट्रॉन्स आहेत बॉन्डिंग मधले, ते बॉन्डिंग मधले इलेक्ट्रॉन्स ते त्यांच्यासोबत रिमूव्ह होतात. म्हणजेच it takes its electron and leaves, म्हणजेच बॉन्डिंग मधले इलेक्ट्रॉन घेऊन ते जे लिव्हिंग ग्रुप आहेत ते लिव्हिंग ग्रुप रिएक्शन मधून लिव्ह होत आहेत. तर मग त्यांना आपण काय म्हणणार? लिव्हिंग ग्रुप म्हणणार. आता या ठिकाणी मी एक जनरल रिएक्शन लिहिली आहे. यामध्ये बघा RX, RX म्हणजेच काय? हॅलो अल्केन्स किंवा आपण त्याला अल्काइल हॅलाइड म्हणतो. आता अल्काइल हॅलाइड हा तुमचा काय आहे? सबस्ट्रेट आहे. आणि अटॅक कोणा थ्रू होणार आहे? तर न्यूक्लिओफाईल थ्रू होणार आहे, कारण आपली रिएक्शन कोणती आहे? न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, म्हणजेच रिप्लेसमेंट कोणा थ्रू होणार आहे? तर न्यूक्लिओफाईल थ्रू होणार आहे. तर मग या ठिकाणी जो तुमचा सबस्ट्रेट आहे या सबस्ट्रेटमध्ये आर म्हणजेच अल्काइल ग्रुप आणि एक्स म्हणजेच काय आहे? तर हॅलोजन ॲटम आहे. तर यामध्ये तुमचा जो न्यूक्लिओफाईल आहे तो न्यूक्लिओफाईल कोणावरती अटॅक करणार आहे? इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेंटर, म्हणजे जिथे पॉझिटिव्ह चार्ज जनरेट होतोय. आता या ठिकाणी बघा RX मध्ये एक्स वरती आहे तुम्हाला डेल्टा निगेटिव्ह चार्ज आणि आर वरती आहे डेल्टा पॉझिटिव्ह चार्ज. आता हे जे चार्ज डिस्ट्रीब्युशन आहे याला आपण पार्शियली चार्ज जनरेशन म्हणतो. तर यामध्ये हॅलोजन ॲटम जो आहे तो हॅलोजन ॲटम इलेक्ट्रॉन निगेटिव्ह आहे as compare to carbon atom, म्हणजेच हॅलोजन ॲटमची जी इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी आहे ती जास्त आहे as compare to carbon atom. So that's why partial negative charge generate on halogen atom. Halogen atom वरती काय होतंय? निगेटिव्ह चार्ज जनरेट होतोय आणि त्यामुळेच इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी जास्त असल्यामुळे हॅलोजन ॲटमची कार्बन वरती कोणता चार्ज येतोय? Partially delta positive charge. तर मग आता न्यूक्लिओफाईल जो आहे तो न्यूक्लिओफाईल कुठे अटॅक करतोय? पॉझिटिव्ह सेंटर वरती. तर मग हा जो न्यूक्लिओफाईल आहे तो न्यूक्लिओफाईल कुठे अटॅक करेल? कार्बन वरती अटॅक करेल. आणि लिव्हिंग ग्रुप कोणता आहे? तर एक्स निगेटिव्ह. एक्स निगेटिव्ह म्हणजेच हॅलोजन ॲटम्स. तर इथून जो तुमचा हॅलोजन ॲटम आहे तो हॅलोजन ॲटम एक्स निगेटिव्हच्या फॉर्म मध्ये रिमूव्ह होईल, कारण तो रिमूव्ह होताना it takes its electron and leaves, म्हणजेच बॉन्डिंग मधले जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स लिव्ह होतील कोणासोबत? हॅलोजन ॲटम सोबत. तर जो हॅलोजन ॲटम आहे तो एक्स निगेटिव्हच्या फॉर्म मध्ये रिमूव्ह होईल आणि न्यूक्लिओफाईल कुठे अटॅक करतो? तर पॉझिटिव्ह सेंटर वरती. तर मग न्यूक्लिओफाईल कोणाला अटॅच होईल? आर म्हणजेच अल्काइल ग्रुपला. तर तुमचा प्रोडक्ट काय फॉर्म होईल? RNU, म्हणजेच आर म्हणजेच अल्काइल ग्रुप आणि NU म्हणजेच काय? न्यूक्लिओफाईल. आणि एक्स निगेटिव्ह तुमचा लिव्हिंग ग्रुप रिएक्शन मधून लिव्ह होईल. आता त्यानंतर बघा nucleophile use its lone pair to form new bond with a carbon. आता न्यूक्लिओफाईल जे बॉन्डचं फॉर्मेशन करतायत ते बॉन्डचं फॉर्मेशन करण्यासाठी जे त्यांच्याकडे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स आहेत in the form of lone pair किंवा निगेटिव्ह चार्ज, ते इलेक्ट्रॉन्स यूज करून ते काय करतायत? न्यू बॉन्डचं फॉर्मेशन करतायत. कोणासोबत?
कार्बन सोबत. And in this reaction halogen atom pull electron towards from carbon, so their partial charge generate. तर मग ही जी रिएक्शन आहे, ही रिएक्शन होण्याचं रिझन काय? तर कार्बन आणि हॅलोजन मधला जो इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटीचा डिफरन्स आहे, त्या डिफरन्समुळे हॅलोजन ॲटम बॉन्डिंग मधले इलेक्ट्रॉन स्वतःकडे पुल करेल, म्हणजेच विड्रॉ करून घेईल आणि विड्रॉ केल्यामुळेच हॅलोजन वरती कोणता चार्ज येईल? डेल्टा निगेटिव्ह, म्हणजेच partially delta negative charge generate होईल आणि कार्बन वरती काय होईल? Partial delta positive charge. Clear? जर हे समजलं असेल तर तुम्हाला SN1 reaction आणि SN2 reaction easily समजून जाईल. तर नेक्स्ट पॉइंट पाहणार आहोत आपण SN1 reaction and SN2 reaction. Clear? तर आपण आता पाहणार आहोत SN2 reaction. SN2 reaction means what? तर SN2 reaction means bimolecular nucleophilic substitution reaction. तर या रिएक्शन मध्ये तुम्हाला methyl chloride and hydroxide ion to form methanol and chloride ion. तर या ठिकाणी तुम्हाला जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट कोणता पाहिजे? मिथेनॉल पाहिजे. तर मग मिथेनॉल प्रोडक्टसाठी तुम्ही काय करताय? तर मिथाइल क्लोराईड जो तुमचा CH3Cl आहे reacts with hydroxide ion. Hydroxide ion म्हणजेच हा काय आहे आता? न्यूक्लिओफाईल आहे. आणि यापासून तुम्हाला प्रोडक्ट कोणता पाहिजे? तर मिथेनॉल प्रोडक्ट पाहिजे आणि क्लोराईड आयन काय होईल त्या ठिकाणी? रिमूव्ह होईल. म्हणजेच क्लोराईड आयन हा तुमचा काय असेल? लिव्हिंग ग्रुप असेल. तर आता बघा, it follows second order kinetics. आता ही जी रिएक्शन आहे ही काय आहे? सेकंड ऑर्डर रिएक्शन आहे because rate depends on substrate and nucleophile. कारण या रिएक्शनचा जो रेट आहे तो रेट सबस्ट्रेट आणि न्यूक्लिओफाईल या दोन्हीवरती डिपेंड आहे, म्हणून आपण या रिएक्शनला सेकंड ऑर्डर रिएक्शन म्हणतो because rate depends on substrate and nucleophile. So rate is equal to K आणि ब्रॅकेटमध्ये सबस्ट्रेट अँड न्यूक्लिओफाईल, कारण या दोन्हीवरती काय आहे? रिएक्शनचा रेट डिपेंड आहे. नाऊ आता फर्स्ट आपण रिएक्शन समजून घेऊ आणि त्यानंतर त्याचा प्रोडक्ट कसा फॉर्म होतो ते पण पाहू. आता यामध्ये बघा, तुम्हाला फर्स्ट आहे मिथाईल क्लोराईड. काय आहे? Methyl chloride. आणि मिथाईल क्लोराईड कोणासोबत रिएक्ट होतोय? तर हायड्रॉक्साईड आयन सोबत. मिथाईल क्लोराईड कोणासोबत रिएक्ट होतोय? हायड्रॉक्साईड आयन सोबत. तर मग मिथाईल क्लोराईड हा तुमचा सबस्ट्रेट आहे आणि हायड्रॉक्साईड आयन म्हणजेच OH हा काय आहे? न्यूक्लिओफाईल आहे. तर मग आता जसं मी तुम्हाला सांगितलं की न्यूक्लिओफाईल जवळ काय असतात? एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स असतात आणि एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स असल्यामुळे तो कुठे अटॅक करतो? तर ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह चार्ज जनरेट होतोय, जिथे इलेक्ट्रॉन डेफिशियन्सी आहे, तिथे OH काय करेल? अटॅक करेल. आता या ठिकाणी बघा, जो तुमचा क्लोरीन आहे, क्लोरीन म्हणजेच हॅलोजन ॲटम आहे, तर इलेक्ट्रॉन निगेटिव्हिटी डिफरन्समुळे क्लोरीन वरती येईल डेल्टा निगेटिव्ह चार्ज आणि या कार्बन वरती काय येईल? Delta positive charge because of electron negativity difference. आता कार्बन जो आहे तो कार्बन तुमचा काय असेल? इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेंटर असेल किंवा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह चार्ज जनरेट होते, म्हणजे त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनची काय आहे? कमी आहे. तर मग आता जो न्यूक्लिओफाईल आहे ज्याच्याकडे एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स आहेत तो कुठे अटॅक करेल? निगेटिव्ह चार्ज कडे करेल का Positive charge. तर हा जो न्यूक्लिओफाईल आहे तो न्यूक्लिओफाईल इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेंटरवरती काय करेल? अटॅक करेल. आता अटॅक करताना बघा, या ठिकाणी फ्रंट साईडला तुम्हाला क्लोरीन अटॅच आहे आणि क्लोरीन काय आहे? लिव्हिंग ग्रुप आहे. तर मग आता क्लोरीन जो आहे तो क्लोरीन फ्रंट साईडला प्रेझेंट असल्यामुळे इथे काय असेल? क्लोरीनची इलेक्ट्रॉन डेन्सिटी असेल. इलेक्ट्रॉन डेन्सिटी म्हणजेच त्या ठिकाणी इलेक्ट्रॉन्स असतील, त्याची डेन्सिटी असेल. तर आता इलेक्ट्रॉन डेन्सिटी फ्रंट साईडला आहे, तर मग हा जो OH आहे त्या OH जवळ पण काय आहेत? एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स आहेत, म्हणजेच निगेटिव्ह चार्ज आहे. तर मग आता ज्यावेळेस तो फ्रंट साईडने अटॅक करेल तर इथे काय असेल? ऑलरेडी क्लोरीनची इलेक्ट्रॉन डेन्सिटी आहे. विथ जर OH जर फ्रंट साईडने अटॅक करत असेल तर OH चे सुद्धा काय आहे? इलेक्ट्रॉन डेन्सिटी आहे जास्त. तर मग इथे काय होईल तुम्हाला? स्टेरिक हिंड्रन्स, म्हणजे इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन मध्ये काय होईल? रिपल्शन होईल. कुठे? फ्रंट साईडला. आता फ्रंट साईडला इलेक्ट्रॉन रिपल्शन का होईल? कारण त्या ठिकाणी ऑलरेडी क्लोरीनचे काय इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत आणि क्लोरीनचे इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असल्यामुळं आणि OH वरती निगेटिव्ह चार्ज आहे, म्हणजे तिथेही सुद्धा काय आहेत? इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहेत. तर मग फ्रंट साईडनी अटॅक होईल का OH चा? तर नाही, कारण इथे काय होईल? इलेक्ट्रॉनचं रिपल्शन होईल. So that's why OH attack from back side. OH कोणत्या साईडने अटॅक करेल? बॅक साईडने अटॅक करेल. बॅक साईडने काय अटॅक करेल? कारण या ठिकाणी जो हायड्रोजन आहे, सिंगल एक एक हायड्रोजन प्रेझेंट आहे आणि हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर 1 असल्यामुळे त्याच्याजवळ इलेक्ट्रॉन्स पण किती असतील? एकच असेल. तर मग इलेक्ट्रॉन डेन्सिटी असेल का जास्त ऍज कम्पेअर टू क्लोरीन? तर क्लोरीन पेक्षा इलेक्ट्रॉन डेन्सिटी हायड्रोजनकडे काय आहे? कमी आहे. So that's why OH attack from back side. OH काय करतोय? बॅक साइडनी कार्बन वरती अटॅक करतोय, कारण इथे काय होते? इलेक्ट्रॉन डेफिशियन्सी फील होते because of the electron negative difference between carbon and chlorine. तर मग हा जो OH आहे तो OH काय करेल? बॅक साइडनी अटॅक करेल आणि बॅक साइडनी अटॅक केल्यानंतर ही जी रिॲक्शन आहे ही सिंगल स्टेप रिॲक्शन आहे. कशी आहे? सिंगल स्टेप रिॲक्शन आहे. तर मग आता ज्यावेळेस OH काय करतोय? या कार्बनवरती अटॅक करतोय. कार्बनवरती अटॅक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कशाचं फॉर्मेशन होते? ट्रान्झिशन स्टेट, म्हणजेच पेंटाकॉर्डिनेट कार्बनचं फॉर्मेशन होतं. आता पेंटाकॉर्डिनेट कार्बन म्हणजेच काय? तर या ठिकाणी बघा, जो क्लोरीन आहे, क्लोरीन कोणाला अटॅच आहे? कार्बनला अटॅच आहे. विथ अटॅक कोणी केलेला आहे? न्यूक्लिओफाईलनी अटॅक केलेला आहे. न्यूक्लिओफाईलनी OH वर, सॉरी, कार्बनवरती अटॅक केल्यामुळे कार्बन आणि OH यांच्यामध्ये काय होते? बॉन्डचं फॉर्मेशन होते. आणि क्लोरीन काय आहे? लिव्हिंग ग्रुप आहे. आता लिव्हिंग ग्रुप लिव्ह होताना या बॉन्डिंग मधले इलेक्ट्रॉन्स कोणासोबत रिमूव्ह होतील? क्लोरीन सोबत रिमूव्ह होतील. आणि इथं जो OH ग्रुप आहे तो OH ग्रुप बॅक साईडने अटॅक करतोय, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काय होईल? ट्रान्झिशन स्टेटचं फॉर्मेशन होईल. म्हणजेच सायमल्टेनियसली एक बॉन्ड ब्रेक होतोय आणि एक बॉन्डचं काय होतं त्या ठिकाणी?
फॉर्मेशन होते. तर आपण या स्टेटला काय म्हणतो? ट्रान्झिशन स्टेट म्हणतो. या रिएक्शन मध्ये तुम्हाला कोणताही इंटरमिडिएट फॉर्म होत नाही, तर यामध्ये तुम्हाला ट्रान्झिशन स्टेटचं फॉर्मेशन होतं आणि या ट्रान्झिशन स्टेटमध्ये तुम्हाला पेंटा कोऑर्डिनेट कार्बन भेटतो, ज्यामध्ये की सायमल्टेनियसली कार्बन आणि क्लोरीन मधला जो बॉन्ड आहे तो बॉन्ड काय होतोय? ब्रेक होतोय आणि सायमल्टेनियसली OH आणि कार्बन यांच्यामधला बॉन्डचं काय होतंय? फॉर्मेशन होतंय. मग ही जी आहे ही काय आहे तुमची? ट्रान्झिशन स्टेट आहे. तर नेक्स्ट स्टेपमध्ये म्हणजे इमिडिएटली काय होतं त्या ठिकाणी जो क्लोरीन आहे तो क्लोरीन रिएक्शन मधून रिमूव्ह होतो आणि OH जो आहे तो OH काय करतोय? कार्बन सोबत बॉन्डचं फॉर्मेशन करतोय. मग या ठिकाणी तुम्हाला जे प्रोडक्ट फॉर्म होतो ते प्रोडक्ट काय आहे? इन्व्हर्जन प्रोडक्ट आहे. काय आहे? Inversion product. Inversion product म्हणजेच काय? जिथून तुमचा लिव्हिंग ग्रुप लिव्ह झालेला आहे त्याच्या अपोजिट साईडला काय होतंय? न्यूक्लियोफाईल अटॅच होतोय विथ काय रिमूव्ह होईल? Chlorine ion. आता हेच खाली लिहिलेलं आहे पहा, SN2 reaction occurs in a single step and no intermediate form. आता ही जी रिएक्शन आहे या रिएक्शन मध्ये तुम्हाला इंटरमिडिएट फॉर्म होत नाही, तर यामध्ये तुम्हाला काय फॉर्म होतं? Only transition state form. तर या रिएक्शन मध्ये फक्त तुम्हाला ट्रान्झिशन स्टेटचं फॉर्मेशन होतं. नेक्स्ट बघा, as the nucleophile attacks the carbon, the carbon and nucleophile bond start to forming and carbon and leaving group start to breaking at the same time. आता ज्यावेळेस न्यूक्लियोफाईल अटॅक करतोय, न्यूक्लियोफाईल कोणावरती अटॅक करतोय? कार्बनवरती अटॅक करतोय. मग कार्बनवरती अटॅक करताना सायमल्टेनियसली काय होतंय? कार्बन आणि ऑक्सिजन यांच्यामध्ये बॉन्डचं फॉर्मेशन होते आणि सायमल्टेनियसली कार्बन आणि क्लोरीन यांच्यामध्ये बॉन्ड ब्रेकिंग होते ऍट अ सेम टाइम. म्हणजे सेम टाइमलाच त्या ठिकाणी कार्बन आणि क्लोरीन यांच्यामधले काय होते? बॉन्डची ब्रेकिंग होते. तर नेक्स्ट पॉइंट आहे, in a transition state the carbon is partially bonded to both nucleophile and leaving group. आता या ठिकाणी जो कार्बन जो बॉन्डेड आहे कोणाला? लिव्हिंग ग्रुप आणि न्यूक्लियोफाईलला, ती जी बॉन्डिंग आहे ती बॉन्डिंग कोणती आहे? पार्शली बॉन्डेड आहेत. म्हणजेच हा बॉन्ड ब्रेक होतोय आणि हा बॉन्ड काय होतोय? फॉर्म होतोय. And the final product shows inversion of configuration. आता जो फायनल प्रोडक्ट फॉर्म होतोय तो फायनल प्रोडक्ट कोणता आहे तुमचा? मिथॅनॉल आहे. आणि त्याची जे काही कॉन्फिगरेशन आहे ते कॉन्फिगरेशन काय आहे? इन्व्हर्जन आहे, because OH attacks from back side. आणि या रिएक्शनचा जो रेट आहे तो rate depends on substrate and nucleophile. आणि सबस्ट्रेट तुमचा कोण आहे? मिथाइल क्लोराईड. आणि जो न्यूक्लियोफाईल आहे तो न्यूक्लियोफाईल हायड्रॉक्साईड आहे. तर या ठिकाणी SN2 reaction आपण कम्प्लिटली डिस्कस केली आहे. तर नेक्स्ट रिएक्शन आहे SN1 reaction. SN1 reaction म्हणजेच काय? युनिमॉलिक्युलर न्यूक्लियोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. आता युनि म्हणजेच काय? एक. म्हणजेच या रिएक्शनचा जो रेट आहे तो रिएक्शनचा रेट एकाच स्पेसिसवरती काय असेल? डिपेंड असेल. तर SN1 म्हणजेच काय? Unimolecular nucleophilic substitution reaction. आता SN1 reaction is a two step reaction and in this reaction Carried out in a polar protic solvent. आता SN1 reaction जी आहे ती SN1 reaction two step reaction आहे आणि मोस्ट ऑफ the time म्हणजे ही जी रिॲक्शन आहे ही रिॲक्शन कशामध्ये परफॉर्म केली जाते तर polar protic solvent. Polar protic solvent म्हणजेच काय, ज्यांच्यामध्ये की प्रोटॉन प्रेझेंट असतो. जस्ट एक्झाम्पल काय आहे त्याच्यामध्ये मला वॉटर मॉलिक्यूल, अल्कोहोल किंवा ॲसिटिक ऍसिड ज्याच्यामध्ये की H plus ion काय असतो, प्रेझेंट असतो, त्यांना आपण पोलार प्रोटिक सॉल्व्हंट म्हणतो. तर मग ही जी रिॲक्शन आहे कशामध्ये कॅरीड आउट केली जाते, पोलार प्रोटिक सॉल्व्हंटमध्ये. आणि ही जी रिॲक्शन आहे ही टू स्टेप रिॲक्शन आहे. रिॲक्शन किती स्टेपची आहे, टू स्टेपची रिॲक्शन आहे. The reaction between tertiary butyl bromide and hydroxide ion to form tertiary butyl alcohol and bromide ion. जसं आपण SN2 reaction मध्ये तुम्हाला सबस्ट्रेट, न्यूक्लियोफाईल आणि कोणतं प्रोडक्ट फॉर्म करायचं होतं, तसंच या ठिकाणी टर्शरी ब्युटाईल ब्रोमाइड हा तुमचा काय आहे, सबस्ट्रेट आहे. टर्शरी ब्युटाईल ब्रोमाइड हा सबस्ट्रेट आहे, हायड्रॉक्साईड आयन न्यूक्लियोफाईल आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला टर्शरी ब्युटाईल अल्कोहोल म्हणजेच प्रोडक्टचं फॉर्मेशन करायचं आहे आणि लिव्हिंग ग्रुप कोणता आहे, ब्रोमाइड आयन आहे. तर आता नेक्स्ट बघा, it is first order reaction. आता युनिमॉलिक्युलर म्हणजेच रिॲक्शनचा रेट जो आहे तो एकाच स्पेसिस वरती डिपेंड आहे. म्हणजेच ही जी रिॲक्शन आहे ही काय आहे, first order kinetic reaction means first order reaction. आणि याचा जो रेट डिपेंड आहे तो कशावरती डिपेंड आहे, फक्त सबस्ट्रेट वरती रेट डिपेंड आहे. आता आपण नेक्स्ट रिॲक्शन पाहू याची. आता यामध्ये बघा जी रिॲक्शन आहे ती टू स्टेप रिॲक्शन आहे. त्यातली फर्स्ट स्टेप म्हणजेच काय, तर या ठिकाणी तुम्हाला टर्शरी ब्युटाईल ब्रोमाइड आहे, हा सबस्ट्रेट आहे आणि फर्स्ट स्टेप जी आहे ती स्लो स्टेप आहे, कारण जो रिॲक्शनचा रेट आहे तो रिॲक्शनचा रेट फर्स्ट स्टेप वरतीच काय आहे, डिपेंड आहे. तर मग फर्स्ट स्टेप जी आहे ती फर्स्ट स्टेप आहे रिव्हर्सेबल विथ स्लो आहे, कारण यामध्ये काय होतं, जो ब्रोमिन आहे, ब्रोमिन म्हणजेच तुमचा जो लिव्हिंग ग्रुप आहे तो लिव्हिंग ग्रुप फर्स्ट स्टेपमध्ये काय होतोय, लिव्ह होतोय आणि लिव्ह झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला टर्शरी कार्बोकॅटायनचं फॉर्मेशन होतंय. आता या ठिकाणी बघा, जो कार्बन आणि ब्रोमिन आहे यांच्यामधला जो बॉन्ड ब्रेक आहे म्हणजेच सी आणि Br यांच्यामधला जो बॉन्ड ब्रेक होतोय तो बॉन्ड ब्रेक होण्यासाठी जी काही एनर्जीची रिक्वायरमेंट आहे ती एनर्जी कुठून प्रोव्हाइड केली जाते, तर पोलार प्रोटिक सॉल्व्हंट मधून ती एनर्जी प्रोव्हाइड केली जाते. कारण याच्यामध्ये H plus ion आहे जो की ब्रोमिनला काय करेल, स्टॅबिलाइज करेल आणि ज्यावेळेस तो स्टॅबिलाइज होईल त्यावेळेस जो तुमचा कार्बन आणि ब्रोमिन आहे हा बॉन्ड काय होईल, ब्रेक होईल आणि ब्रेक झाल्यानंतर तुम्हाला कशाचं फॉर्मेशन होतं, टर्शरी कार्बोकॅटायनचं फॉर्मेशन होतं. आता टर्शरी कार्बोकॅटायन फॉर्म झाल्यानंतर हा जो कार्बोकॅटायन आहे हा स्टेबल कार्बोकॅटायन आहे, because this carbon is stabilized by plus I effect means inductive effect and hyperconjugation effect. So tertiary carbocation is a stable. आणि सेकंड स्टेप मध्ये काय होईल, जो टर्शरी कार्बोकॅटायन आहे तो टर्शरी कार्बोकॅटायन म्हणजेच या कार्बन वरती काय आहे, तुम्हाला प्लस चार्ज आहे जो की इलेक्ट्रॉन डेफिशियन्स आहे आणि न्यूक्लियोफाईल म्हणजेच काय, तर इलेक्ट्रॉन रिच असतात. तर या ठिकाणी तुमचा न्यूक्लियोफाईल कोणता आहे, OH. आता कार्बन जो आहे तो कार्बन सी प्लस, म्हणजेच त्याच्यावरती इलेक्ट्रॉन डेफिशियन्सी आहे आणि OH पाशी एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स आहेत. आता या ठिकाणी काय होतं, जो OH आहे तो OH कार्बोकॅटायन वरती म्हणजेच सी प्लस वरती अटॅक करतो. अटॅक करण्याची या ठिकाणी दोन पॉसिबिलिटी आहेत, कारण या ठिकाणी जो OH आहे तो OH फ्रंट साइडने अटॅक करण्याची पॉसिबिलिटी आहे, कारण या ठिकाणी तितकी इलेक्ट्रॉन डेन्सिटी प्रेझेंट नाही. आणि त्याचबरोबर जो OH आहे तो OH बॅक साइडने सुद्धा अटॅक करण्याची या ठिकाणी पॉसिबिलिटी आहे. तर आता ज्यावेळेस OH फ्रंट साइडने अटॅक करेल त्यावेळेस तुम्हाला जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट कोणता असेल? रिटेन्शन प्रोडक्ट असेल, because जिथून तुमचा लिव्हिंग ग्रुप लिव्ह झालेला आहे त्याच ठिकाणी न्यूक्लिओफाईल काय होतोय? अटॅच होतोय. तर मग तो जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट कोणता असेल? रिटेन्शन. आणि ज्यावेळेस OH बॅक साइडने अटॅक करतो म्हणजेच बॅक साइडनी सी प्लस वरती अटॅक करेल तर ते प्रोडक्ट कोणतं असेल तुमचं? इन्व्हर्जन प्रोडक्ट असेल, कारण लिव्हिंग ग्रुपच्या अपोजिट साइडने न्यूक्लिओफाईल अटॅच होतोय. क्लिअर? तर मग या प्रकारे आपण याला म्हणू शकतो की रेसिमिक तुम्हाला प्रोडक्टचं फॉर्मेशन होते आणि प्रोडक्ट कोणता आहे? Tertiary butyl alcohol. Clear? तर मग ही जी रिएक्शन आहे, आता ही जी स्टेप आहे ही स्टेप तुम्हाला स्लो स्टेप आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला कार्बोकॅटायन फॉर्म होतोय आणि कार्बोकॅटायनची जी काही स्टॅबिलिटी ऑर्डर आहे ती स्टॅबिलिटी ऑर्डर काय आहे? Tertiary carbocation is a more stable, then secondary and then primary. तर आता या ठिकाणी टर्शरी कार्बोकॅटायन हा काय आहे? स्टेबल कार्बोकॅटायन आहे. आता हेच खाली मी लिहिलेलं आहे बघा, यामध्ये बघा step first is the slowest and reversible. आता जी फर्स्ट स्टेप आहे ती काय आहे? स्लो स्टेप आहे आणि रिव्हर्सिबल आहे. आणि in this step CBr bond break, म्हणजेच कार्बन आणि ब्रोमिन यामधला जो बॉन्ड आहे तो बॉन्ड काय होतोय? ब्रेक होतोय. आणि to break CBr bond the energy is provided from the protic solvent by solvation of bromide ion. तर जी काही एनर्जी प्रोव्हाइड केली जाते ती कुठून प्रोव्हाइड केली जाते? पोलार प्रोटिक सॉल्व्हंट मधून. आता नेक्स्ट पॉइंट आहे rate of reaction depends only on concentration of alkyl halide, not on the nucleophile. म्हणजेच रिएक्शनचा जो रेट आहे तो रिएक्शनचा रेट फक्त डिपेंड कोणावरती आहे तर रिएक्टंट म्हणजेच सबस्ट्रेट वरती आहे. त्या ठिकाणी तुम्ही कोणता न्यूक्लिओफाईल यूज करताय त्या न्यूक्लिओफाईल वरती रिएक्शनचा रेट डिपेंड नाही. आणि tertiary alkyl halide react fastest in SN1 reaction because tertiary carbocation is a stable. जितका स्टेबल कार्बोकॅटायन फॉर्म होईल तितकी रिएक्शन काय होते त्या ठिकाणी फास्ट होते. So here tertiary alkyl halide या रिएक्शन मध्ये SN1 reaction मध्ये फास्ट रिएक्ट होतो कारण टर्शरी कार्बोकॅटायन हा स्टेबल कार्बोकॅटायन आहे. आता नेक्स्ट बघा रिएक्टिव्हिटी ऑर्डर. आता reactivity order in SN1 reaction and also SN2 reaction. तर टर्शरी अल्काइल हॅलाइड हा मोस्ट प्रिफर केला जाईल रिएक्शनसाठी, त्यानंतर सेकंडरी आणि त्यानंतर प्रायमरी. आणि याच्याच अपोजिटमध्ये SN2 reaction मध्ये primary, secondary and tertiary. Clear? तर आता आपण SN1 आणि SN2 पूर्ण डिटेलमध्ये डिस्कस केलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत difference between SN1 reaction and SN2 reaction.
Now next point is the difference between SN1 reaction and SN2 reaction. Now first point is the SN1 reaction is the unimolecular nucleophilic substitution reaction and SN2 means bimolecular nucleophilic substitution reaction. Uni म्हणजेच काय एक आणि बाय म्हणजेच काय दोन. तर मग जी SN1 reaction आहे, SN1 reaction काय आहे? फर्स्ट ऑर्डर रिएक्शन आहे आणि SN2 reaction काय आहे? सेकंड ऑर्डर रिएक्शन आहे. त्यानंतर थर्ड पॉइंट आहे the rate of SN1 reaction depends only alkyl halide. SN1 रिएक्शनचा जो रेट आहे तो फक्त कशावरती डिपेंड आहे तर अल्काइल हॅलाइड वरती आहे. आणि SN2 चा जो रेट आहे तो अल्काइल हॅलाइड विथ न्यूक्लिओफाईल, जो तुम्ही अल्काइल हॅलाइड यूज करताय तो अल्काइल हॅलाइड विथ त्या ठिकाणी कोणता न्यूक्लिओफाईल यूज करतायत यावरती त्याचा रेट डिपेंड आहे. त्यानंतर SN1 reaction is a two step reaction. SN1 reaction काय आहे? टू स्टेप रिएक्शन आहे. आणि SN2 reaction ही फक्त सिंगल स्टेप आहे, ज्याच्यामध्ये की तुम्हाला इमिडिएटली काय होतं, एकाच स्टेपमध्ये प्रोडक्टचं फॉर्मेशन होतं. त्यानंतर in SN1 reaction tertiary carbocation intermediate form. आता SN1 reaction ही टू स्टेप रिएक्शन आहे आणि त्यामध्ये फर्स्ट स्टेपमध्ये काय होतं, तुम्हाला कार्बोकॅटायनचं फॉर्मेशन होतं आणि तो जो कार्बोकॅटायन आहे तो तुम्हाला टर्शरी कार्बोकॅटायन स्टेबल आहे, कारण त्या ठिकाणी आपण tertiary alkyl halide is a more reactive. In SN2 reaction no intermediate form. SN2 reaction मध्ये तुम्हाला इंटरमिडिएट फॉर्म होत नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्झिशन स्टेटचं फॉर्मेशन होतं, ज्यामध्ये सायमल्टेनियसली कार्बन आणि हॅलोजन ॲटम यामधला बॉन्ड ब्रेक होतो आणि सायमल्टेनियसली न्यूक्लिओफाईल आणि कार्बन यांच्यामध्ये बॉन्डचं फॉर्मेशन होतं. त्यालाच आपण पेंटाकोऑर्डिनेट कार्बन म्हणतो. आणि ती जी स्टेप आहे ती स्टेप कोणती आहे तर ट्रान्झिशन स्टेट आहे. Now next, in SN1 reaction racemic product form. आता SN1 reaction मध्ये तुम्हाला रेसिमिक प्रोडक्टचं फॉर्मेशन होतं, कारण न्यूक्लिओफाईल हा फ्रंट साइडनी अटॅक करतो आणि बॅक साइडनी अटॅक करतो. तर त्या ठिकाणी जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट तुम्हाला इन्व्हर्जन आणि रिटेन्शन असे दोन प्रोडक्ट भेटतात आणि तेव्हा आपण त्याला रेसिमिक प्रोडक्ट म्हणतो. तर फक्त SN2 reaction मध्ये तुम्हाला इन्व्हर्जन प्रोडक्टचं फॉर्मेशन होतं. इन्व्हर्जन म्हणजेच न्यूक्लिओफाईल हा जो आहे तो बॅक साइडनं अटॅक करतो, म्हणजेच ज्या ठिकाणी लिव्हिंग ग्रुप लिव्ह होतोय त्याच्या अपोजिट साइडला न्यूक्लिओफाईल जेव्हा अटॅच असेल तेव्हा त्याला आपण इन्व्हर्जन प्रोडक्ट म्हणतो. आणि now next last point is the reactivity order. Reactivity order in SN1 reaction tertiary alkyl halide, then secondary and then primary. आणि SN2 reaction मध्ये रिएक्टिव्हिटी ऑर्डर काय आहे तर primary alkyl halide, then secondary आणि then tertiary. तर हे पॉइंट होते. आज आपण न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आणि त्यामध्ये SN2 reaction आणि SN1 reaction पूर्ण डिटेलमध्ये डिस्कस केलेले आहेत. If you have any problem then please ask me. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.